Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शुक्रवारी अंबरनाथ आणि कल्याणमध्ये पदाधिकारी मेळावा घेतला. अंबरनाथच्या पूर्व भागात असलेल्या पनवेलकर सभागृहात अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगर या तीन शहरांच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यासाठी सकाळीच राज ठाकरे अंबरनाथमध्ये दाखल झाले होते. मनसेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या वतीने राज ठाकरेंचं ढोल ताशांच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आलं. या मेळाव्यात राज ठाकरे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. मागील विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतांची चोरी झाली. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या आधी मतदार याद्यांवर काम करण्याचे आदेश राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिले. आपल्या प्रभागाच्या मतदार याद्या तपासून त्यावर काम केलं तर आपला नक्कीच विजय होईल, असं ते म्हणाले. मागील महिन्यात मनसेच्या चार माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर राज ठाकरे हे अंबरनाथमध्ये आल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. या बैठकीनंतर अंबरनाथमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन राज ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राज ठाकरे यांनी कार्यालयातील डायरीमध्ये स्वाक्षरी करून विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मनसेचे नेते अविनाश जाधव, राजू पाटील, अभिजित पानसे, शहराध्यक्ष शैलेश शिर्के यांच्यासह मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. News update Ambernath.